तर गाईज, मागं जे दिसतंय ना तो टेम्पो आहे, त्या टेम्पो मध्ये आम्ही चाललोय
ढिगाऱ्याने बॅग भरलं, ढिगाऱ्याने असं वाटतंय.
पिंगोरीला, सॉरी गुजरात, सॉरी पिंगोरीला जायचंय. तर पिंगोरी म्हणजे आपल्या आडाच्या वाड्याच्या शेजारचं आहे. तर बघा आपण आहे ना आपल्या आमच्या पिंगोरी गावात पोहोचलोय. उत्कर्षाच्या, उत्कर्ष, आता उत्कर्षाच्या बागेत जायचं ना, अख्खा आंध्राचा बाग खाली घ्यायचा. एवढी भूक लागली आहे सगळ्यांना भाई, नाचच करायचे आता.
लय लय खूप भूक लागले, लय दमलोय आम्ही.
ए भाई, आता आम्ही चाललो जेवायला. आणि काय म्हणत होता तू?
दुकान आहे, घेऊ शकतो काय पण.
दुकान आहे तिथं, जर काय घ्यायचं असेल तर उत्कर्षाचं पाकिट फुल भरलं एकदम 500-500च्या नोटाने.
उत्कर्ष त्याच्या तोंडावर नाही हर्ष.
तर आता
मित्रा, आम्ही आता आलोय कुठे? पिंगोरीला ना?
पिंगोरी ह्यो आमचं टावर.
हा, पिंगोरी.
हा बोल बोल तू.
ए टावर होय, ए बाहेर रेंज.
ए भाई, ए लाईट हाऊस, ए लाईट.
रेंज आली, रेंज आली. नाही नाही, ती बरं आहे, देवळ ते बरं आहे.
तिथं मुली झोपणार आहेत.
गाईज, आता हा इट्स चटणी आणि गाईज, माझ्या डब्यात बघा काय आहे. चपाती, चपाती आणि ही बटाट्याची भाजी.
काहीच तर हे मस्तपैकी आता 6, 6:30 झाल्यात आणि आमचं एक एक दीड दीड 2 तास सगळ्यांनी भाषण वगैरे दिले, प्रिन्सिपल वगैरे सगळे, गावचे सरपंच, माजी सरपंच. आणि या ठिकाणी प्रोग्राम संपलाय सगळ्यांना.
वर्म अप होके इसका 75 हार्ड चैलेंज का 48 डेज का कंप्लीट होके 75 का कितना है?
48 ना 75. 62.
62.
आमची ताट अशी बसलेली आहेत.
जेवण करते स्वस्त.
दाजी दाजी,
ह्यो डाबातली चटणी शिल्लक राहिली, ती संपवायचं टार्गेट आहे आज आमचं.
हेलो दोस्तों, हम अब सोने जा रहे.
रहा है दीवाना दिल, दिल ना किसी से लगाना, झूठे प्यार की कसमें सारी, झूठी प्यार की कसमें, मैं हर लम्हा तुझी चाह था ना छोड़ा छोड़ा, सच कह रहा है दीवाना दिल, दिल ना किसी से भाई.
दीवाना.
अयो टोटल.
आता सकाळचे वाजलेत 9 वाजून गेल्यात आणि आम्ही आलोय नाश्ता करायला. हा असा विषय आहे.
तिकडनं मेसेज आलाय जेवण करा.
काय मी काय बोलत नाही. आम्ही चाललो इला फाउंडेशनला.
फावडा घेऊन
कुदळ फावडा पण आहे, ते ह्याला दांडा लावायचा आहे, तर लावू नंतर. हा, हे कुदळ आहे, हे फावड्याचा दांड
टिकास
आणि हे फावड्याचा दांडा राहिलाय फक्त. मित्रांनो, आम्ही इला फाउंडेशनच्या बाहेर आहे. इला हॅबिटेट, this is Ila habitat. हा प्रणव.
इला फाउंडेशन हे जे नामशेष होणारे प्रजाती आहेत पक्ष्यांच्या, त्यांबद्दलच त्यांना वाचवण्याचं हे करतात, रेस्क्यू करतात गिजाड आणि घुबड.
जनरल नॉलेज.
याच्यावर ते आता प्रकल्प चालू आहे. तर आता सिनियर हे माझा मित्र आणि हे आमचा सिनियर हा रोहित लोखंडे.
नादवे.
हे आमचा दाजी, दाजी दाजी
दाजी.
हा दाजी, दाजी कोण?
मित्र.
दाजी दादा भाऊ.
दाजी दाजी.
साईडला तर रे रण काय विषय असा आहे, विषय असा आहे,
भाऊ, आम्ही काम करतोय आता. हा, कसला विषय?
खड्डे खोदतात त्याच्यात, खड्डे.
हा. ते-
खाली गेला तिकडे. इथे किती वेळ थांबणार आहे? तो साप आहे.
काय ना, लेक्चर झालंय जेवणापूर्वीच. तर इला फाउंडेशन मध्ये आलो, त्यांनी आम्हाला चांगली अशी माहिती दिलेली आहे. लेक्चर कसं झालं रे?
लेक्चर एक नंबर झालं आणि
यश भाई इकडं यश यश आता आहे ना, हे वाढतोय.
आता मस्त चुरला रसाने. वा, काय दिले झालं तुला? तुम्ही जेवण कसं झालं? काय म्हणतो तू, काय म्हणतोस?
ओके मध्ये, ओके मध्ये.
हा, ओके मध्ये असं जेवण झालेलं आहे.
पण आम्ही जर रोज कॅरी बॅग मध्ये घेत सुटलो, प्लास्टिकच्या ग्लासमध्ये पाणी पित बसलो, तर आम्ही मग इकडे गप्पा मारायचं, तिकडे काय करायचं, ते चुकीचं आहे का नाही? तर आम्ही कमीत कमी 25-30 आम्ही असे मित्रमंडळी आहे जेजुरीमधले. आम्ही राहताना आम्ही एकमेकांशी ठरवून घेतलं की बाजारात जाताना आम्ही कुठलीही कॅरी बॅग वापरणार.
ते गाईस, आजचा दिवस आहे ना इतका जन्नत गेला ना, एवढा भारी गेला ना, शपथ सांगते. इला फाउंडेशन बाबतीत मला आहे ना, मला माझ्या आवडी बाबतीत लय काय काय कळलं असं तसं सगळं.
हे असं झालेलं आहे, गाडीत बसले सगळी, पण आपण बाय रोडच जाणार आहे. विषय संपलाय. काय यश, काय म्हणणं आहे याच्यावर तुझं?
तर गाईज, हे बघा तुम्ही, मस्तपैकी मुले मुले चालले आहेत आणि आम्ही असंच आता चालत जाणार आहे. तर तुम्ही बघू शकता हा किती मोठा, काय म्हणतात, नेपोटिझम नाही म्हणता येणार याला, काहीतरी म्हणा.
अरे काय बी असो, पण बाय रोडनी जाणार, मजा त्या जाणार आहे. काय तुला?
कोणतं आमचा सांस्कृतिक कार्यक्रम आहे. तर हे असं चाललेलं इथं सगळं, तर कांड चाललेले आहेत. संध्याकाळचं जेवण करतोय, भात, फ्लॉवरची भाजी, वांग आणि चपाती येत आहेत. हे ना आता बघा, ए जरा
ऐक ना, वांग टाक.
वाढणार आहे आमचा ब्रदर.
वाढपी मंडळ.
वाढपी मंडळ.
आणि
भातात फक्त मीठ कमी आहे तरी चालतंय आपल्याला, एवढं काय नाही.
भाऊ Vlog लाईक करा बरं का. जेवण एक नंबर झाले. भाऊ म्हणला मीठ कमी, मीठ कमी आहे. हा, जेवण एक नंबर आहे, पण जेवण एक नंबर आहे.
एक नंबर आहे जेवण.
चला अशा पद्धतीने
बाई म्हणता बाबू दिखताय तो दिखताय.
हा, दिखताय.
बाई म्हणता मीठ कम है तो कम है.
हा चला मग ते वांग्यात जरा मीठ आहे, त्याने आम्ही ऍडजस्ट करून घेतो.
स्वाद येतो.
NSS म्हणजे ऍडजस्टमेंट. चलो भाई.
राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही, मोडून संग हा रंग हा जायचं
नाही नाही नाही.
राती अर्ध्या राती असं सोडून
भाई का हार्ट ब्रेक हो गया. यश यश यश.
हे गाईज, व्हॉट्सअप, माझा हार्ट ब्रेक झालेला आहे मस्त. मला तीन मध्ये आवडतात, पण त्या तिघी तिघी
ए विषय काय आहे? ए हमेशा वही, ह्याला समजून सांग. ए, ह्याला समजून सांग.
प्यार मिल गया.
विषय असा आहे, आता आम्ही झोपणार आहे अर्ध्या तासात आणि गुड नाईट आहे. तर ह्याला याच्या स्वप्नातली परी भेटणार आहे.
भेटली भेटली.
ए, ह्याला याच्या स्वप्नातली परी भेटणार आहे.
परी ह्याला पण ती परी कुठेतरी दुसऱ्या पराकडे जायची शक्यता आहे असं मला आता बघून वाटतंय.
आम्हाला परी
मी थोडासा
ए, विषय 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 आता विषय आलाय. मला परी नको.
शिबिराचा दिवस तिसरा आहे आणि आता आम्ही निघालोय रनिंगला. चलो भाई, जय श्रीराम. तर बडी आपण आता सकाळच्या रनिंगला आलेलो आहे. कसं 10-20 मिनिट रनिंग करणार आहे. तर आता प्रार्थना वगैरे सगळं झालेलं, आता नाश्त्याला चाललोय. तेजस, काय म्हणणं आहे तुझं? काय म्हणणं आहे तुझं?
माझं काय, माझं म्हणणं काहीच नाही. आता मला उद्या निघायचं, मला करमणार नाही आता.
त्याला तर दुसऱ्या गडचिरोलीच्या कॅम्पला जायचं ना तुला? गडचिरोलीच्या.
माझा
आता जाऊ नाश्त्याला. माझा ब्रश सकाळी झाला. बडी उशीर झाला आणि तो नाश्ता संपलाय. परत परत चहा.
आणि गरम गरम चहा आहे, तिथं सूर्य पण दिसतोय.
जायचंय जायचंय आम्हाला लगेच. मी लीडर आहे, आम्ही सगळे थांबले आहेत, माझी वाट बघत आहे. तर so we want to go and.
ए आता आपण काय करायला आलो? आपण काय करायला आलो सांग की.
मला नाही माहित.
अरे हिला ना श्रमदान आहे, ते खड्डे खांदायचे, त्यात पाणी साठणार आहे. ए बडी, आता आपण आलेलो आहे खड्डे खांदायला. तर ही मला भेटली, मला भोजपुरी शिकवणार आहे. काय नाव म्हणली? सोनाली. बाई आता वाजलेत 12, पण असा विषय झालाय, मग ताण लागली, एनर्जी सगळी संपायला लागली माझी. ए हाय हाय कर ना. आता आम्हाला आहे ना हे रिन्यू करायचं, रिन्यू टाईप करायचं, त्यातले कचरा काढायचा आहे आणि तो खालच्या साईडला टाकायचा आहे. तर मी माझ्या ग्रुप सोबत काम करणार आहे. उत्कर्ष काय म्हणतो?
माझा ग्रुप शोधतोय मी.
ए?
हा ब्लॉग. अरे
अरे आता आपण हे करतोय, काय करतो आपण?
आपण
रिपेअरिंगचं काम झालंय, रिपेअर चर खांदतोय. अशा पद्धतीने आता काम झालेलं आहे. आता आंघोळ करायला जायचंय. तर डिहायड्रेट टायर्ड फील झालं थोडंफार. तर मी ना मस्त बी आंघोळ करणार आहे आणि जेवणार आहे. विषय संपला टकाटक. कसं झालंय? भारी आहे ना? आता काय पुढचं नियोजन काय?
जायचे, जेवायचे, झोपायला तर भेटणार नाही.
अशा पद्धतीने नियोजन आहे. आता जाऊन खाऊन आंघोळ आज पण करायची इच्छा नाही, पण नको ते बीट टेक्स लागू करायला लागेल मला नंतर. त्यापेक्षा ना आज आंघोळ.
तो गाइस हम यहाँ खाना खा के बैठे हैं और ये ब्रश कर रहा है और ये ऐसे बैठा हुआ है.
तेरी कसमे तेरी वादे.
आता काय झालं आपण?
आम्ही मतदान करतोय, मतदानाच्या घोषणा करतोय मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
कबड्डी आता कोणता ग्रुप कोणता आहे? गरुड. आता मी घुबडवरनं गरुडवर फ्लिप झालेलो आहे. तर ही दुर्गा, ही नंदिनी, ही इथं मी माझ्या भाषण ऐकलेलं आहे. आपण आलो होतो भाषणाला, तिथं तू होतीस. ही राणी, हा रोहित, हा आपला गुड्डू भाई आहे. ए बडीस, हा सुयश आहे, आयुष का सुयश तुझं?
साहिल.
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 साहिल. हे दोन साहिल आणि मी कृष्णा. लाईट गेलेली आहे. आणि आता अरे ते येत आहे ना.
हा, आलो आलो आलो, लाईट गेलेली आहे. हा, बघ का? Ticket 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 ticket, सगळ्यांनी तिकीट घेतलं? हा.
आम्ही कोणाच्या तोंडाकडे बघायचं? हा? आमचा जन्म यासाठी झालाय का? तुम्ही बाहेर उठून येणार आणि आम्ही तुम्हाला जेवायला वाढणार.
अभ्यास केला होता परंतु कॉपी करू शकलो नाही. मग ब्राह्मण काके म्हणतात, मुर्द्या पुढच्या वर्षी हो.
बोल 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 बोल.
हे भाई, आता सकाळची रनिंग चालू झालेली आहे आपली. आता मस्त 2 किलोमीटर पळायचंय.
आणि 4 किलोमीटर रिटर्न यायचं.
अरे वाघोळ्या कदम तुया.
अरे जीव जाईल तुला 400 मीटर.
गोष्ट दिसलेली आहे, तुम्हाला दिसेल का नाही माहित नाही. तो भाई, आता सकाळचा नाश्ता करायला आलेलो आहे. सगळी मिसळ झाली सगळे, आणि आपलं चपाती आणि मी भाजी वादे होतं. साहिल, काय म्हणणं आहे तुझं?
मला लय आठवण येते, मला लेक्चर करायचं, मला इथं बोर होत आहे.
तो ही गरुड ग्रुपची मुलं आलेली तिथं स्वच्छता करायला. कोणती वस्ती आहे? नागोबा वस्ती. सगळी आलेली आहे. दोन जण गाडी मोकळी करायला गेलेली आहे आणि आमचा
नमस्कार भावांनो, कसं चाललंय आपलं? एकदम लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. हे आमचे भाऊ बंधू आहेत, सपोर्ट नक्कीच करा.
सर्व गुण संपन्न होऊया.
सर्व गुण संपन्न तर नाही म्हणता येणार.
फक्त खच्ची जरा जास्त दिसतोय मला.
कुणावर?
झालंय त्याचं जरा.
लय दिवसातनं बैलगाडा दिसलं, असं आलं की कसं आलं. इथं धरणातून तिकडून धरण वर तिथून तिथून पाणी खाली येतं येतं. पण मला एक गोष्ट दिसली, तो हापसा कुठे बघा. कोण येणार इथं पाणी काढायला? या पाण्यात तिथं पाणी काढायला कोण येणार आहे भाई? भारी याशी.
मेन इम्पॉर्टंट गोष्ट काय सांगू का तुला? ते आपल्या बघ, ते मागच्या बाजूने असलं पाहिजे ना, ते पुढच्या बाजूला आहे, नाळाच्या बाजूला.
हा हा ही काय म्हणतात, ते काय म्हणतात त्याला, इनोव्हेशन वगैरे, ते काय तेव्हा शब्द आठवत नाहीये. आजलं डोकं पाहिजे इंजिनियर.
अरे, त्याचा पंप आहे ना मागच्या बाजूने असलं पाहिजे आणि त्याचं नळाचं तोंड पुढं असतं.
नाही, असं पण असतो, भरपूर जागी बघितलाय पण.
वड्यातनं जायला लागायचं, त्यामुळे ती फिरवली.
तर गाईज, आता आम्ही जेवतोय आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये काय असं विषय असा आहे, संध्याकाळच्या जेवणामध्ये वांग्याची भाजी आहे, वरण आणि भात आहे. आणि हा वैष्णव आजच मला भेटलाय, मला आजच कळलं BBA CA मध्ये आणि आपल्या डिपार्टमेंटमध्ये आहे, आजच कळलं. तर आम्ही आता फ्रेंड फ्रेंड आहे, मस्त जेवण जेवण कसं झालंय मम्मी? झालंय, पोट भरून जेवण झालंय. हा, चला आता एवढा भात खाणार आहे आणि
जास्तच बघतो ना माझ्याकडे.
रम्या छे म्हणले काय की मला होय रे? हे दे रे आपल्या खूपसूरतीचा राज. ये मेरी खूबसूरती का राज.
तो बळी आता तो कार्यक्रम झालेला आहे आपला आणि जाहिरातीत आपला तिसरा नंबर आलेला आहे. ते फक्त काय आहे, ते फनी ॲडव्हर्टाईज करायची होती ना, आणि ओरिजिनल आणि फनी एकच वाटली, त्यामुळं थर्ड प्राइज मिळालं.
आम्हाला थर्ड प्राइज आणि जजेसनी एवढं चुका काढल्यात ना आमच्या, फक्त एका चुकीमुळे त्यांनी एवढं बोलले आम्हाला.
आम्ही थर्ड प्राइज वर पाठवलं.
तरी आम्ही त्याच्यामध्ये खुश आहे, आमचा तिसरा नंबर आला.
पण काय पण चॉकलेटनी अख्ख्या तोंडाला पावडर फासली तरी त्याला काय वाटलं नाही.
आणि वाटलं नव्हतं की तो इतका सपोर्ट करेल.
आपला भाऊ आहे चॉकलेट, आपला भाऊ आहे.
हा, तरी आता आधी आम्ही आता वाघेश्वरी मंदिराजवळ आलेलो आहोत.
तर आता
तरी आता जास्त टाइम झाला नाही तरी झोपायचंय.
आता आता झोपायला जाणार आहे, आता मी झोपणार आहे मस्त.
हा, तरी मुलं झोपण्याचा प्रयत्न काही करतायत, काही जण करत नाही. आता ग्रामपंचायत जवळ आपण बघू शकता, बघू शकता आपण किती जण.
आता आम्ही झोपायला आलो, चलो बाहेर.
तर भाई आता आम्ही झाडं लावायला आलेलो आहे. एवढी झाडं आहेत, एवढी ए बाकी झाडे कुठे आहेत? एवढी झाडं, त्यांचे झाडं लावले जाते. तर इथून पुढे असं स्मशानभूमीत जाऊन आम्ही झाडं लावणार आहे. तर तुझं नाव काय म्हणलं? ए हा शंभू पहिलीच आहे. तू किती? तुझं नाव काय म्हणलं तुझं?
आर्यन.
तुझं काय?
सोहम.
मी कृष्णा. मी कृष्णा.
तुला आठवून सांगायला लागते, आठवून सांगायला लागते.
नाही. तर आपण काय करायला आलो? झाडं लावायला. श्री वाघेश्वरी तरुण मित्र मंडळ, आमचं मंडळ आहे एम कॉलेज. तो भाई आज एक आठवड्याने मी जिम मध्ये येतोय, मला एवढा आनंद होणार आहे ना तरी जिम भाई वा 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 यो बेल्ट. भाई किती आनंद होतो, तुम्ही शब्द सांगू शकत नाही. 15 किलोचा डंबल, वा भाई.
तरी अजून निम्मं मटेरियल लावलं नाही ते.
भाई 15 किलोचा डंबल हा भाई. बायसेप कर्ल, बायसेप कर्ल. चल भाई, एवढा आनंद आहे ना.
मित्रांनो, आता असा विषय झाला आहे की मला जिम दिसली आणि मला तुम्हाला माहिती आहे, मला जिम दिसली की राहत नाही. तर बस बायसेप कर्ल्स मारले थोडेसे, थोडीशी मशीननी बायसेप मारलं आणि शोल्डर प्रेस घेतली. सगळे निघून गेले.
राव, आमचे एवढीच राहिलेत, बाकीचा तो 20-25 जणांचा दोन ग्रुप होते, 40 जणांचा सहज निघून गेले. असं नसतं राव. आता आम्हाला 2 किलोमीटर पल्ला एकटा खातात. चल जाएंगे मस्त पैकी ढगा ढंग ढंग ढगा ढंग ढंग करके.
तर आता आम्ही भेळ खातोय आणि मी आपल्या Diet फॉलो करणार आणि पीनट बटरच खाणार, सगळी मेली तरी चालते. संस्कार पोट भरून का. आणि आपला यो
बाबूराव गणपतराव आपटे.
आयुष आपली मेमरी करणारा.
ए ब्रो.
ए भाई, चॉकलेट चॉकलेट आहे, रिअल चॉकलेट आहे भाई.
यो ब्रो.
आणि
दिसते back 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 चित्त. ओ सॉरी.
आमचा सहावा दिवस या शिबिराचा आमचा आणि सकाळचा नाश्ता चालू आहे.
आज परत तेच झालं, भजी पाव, कांदा भजी, कारण की मी काल रात्री भात फेकून दिला होता, त्याची शिक्षा म्हणून मी मला चालेल आहे. कारण की अन्न वाया घालू नये रे. तेवढ्या शाळेत आहे ना, जवळजवळ एका मुलाने पूर्ण खाल्लं.
एकच सांगितलं मला, अन्न वाया घालू नका. आपल्याला तेवढे भेटते, काही जण तेवढे सुद्धा भेटत नाही.
मॅडम तेवढं बघून.
हे थांबा.
लाल दुपट्टे वाली तेरा नाम तो बता,
नाम तो बता, तेरा नाम तो बता.
Hey guys, I'm here और साहिल भी मेरे साथ है. कितना बढ़िया व्यू है. नाही की माणसाला फक्त आहे ना संधी शोधल्या पाहिजेत आणि जेव्हा माणूस ग्रुपमध्ये असतो किंवा असं काय काय कॅम्पला असतो तेव्हा तो त्या क्वालिटीज बाहेर निघतात. आणि की माझ्यासोबत निघले. साहिलला विचारा, तो भेटलो बी नाही, आम्ही कसं राहतो आता काय म्हणा ना.
पहिल्या दिवशी कोण आहे काय?
हा, गॉसिप म्हणा, काय बी म्हणा, आता आम्ही एका ताटात जेवाय बसतो. हा विषय तो काय.
क्षमताधिष्ठित एज्युकेशन आणि कौशल्य एज्युकेशन ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. मला वाटतं आम्ही जे काम करतोय राष्ट्रीय सेवा योजनेच्या दृष्टीने.
तो भाई साहिल क्या कर रहे हैं आप?
अभी खाना बना रहे भाई, बाद में तुझको
खिचड़ी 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 बना रहे भाई, पुलाव पुलाव बना रहे भाई, पुलाव. अरे हमारी तैयारी चल रही है, हर एक काम को लगाया यहाँ और मैं इनको मोटिवेट कर रहा हूँ. ये चॉकलेट भाई, चॉकलेट. मित्रांनो, आज आमचा 7वा दिवस, शेवटचा दिवस आहे. आता आम्ही घरी जाणार आहे पिंगोरीवरनं आणि शेवटचं काम चाललंय आमचं, ते CCTV जे रिपेअर करतोय आम्ही. आणि लय आठवण येणार या गोष्टींची. 7 दिवसाची काय सांगा लोक, 120 पोरं होतो आम्ही. साहिल एक फ्रेंड झाला, हे एवढे सगळे फ्रेंड झालेले आहेत. तो भाई आज हमारा camp का 7वां दिन है और लास्ट का दिन है, तो बहुत मजा किया, सब कुछ किया, मोए मोए भी किया है. अरे ये हमारा लास्ट मील है, प्योर देसी मील बोलेंगे इसको. लय मजा आली. आता मी काय घरी गेलो, मला 4 दिवस काय करमत नाही, काय सांगा, असले भारी वाटलेले.
हे आमचे अक्षय सर आणि आमचं किचन सर, किचन चिकन, हे किचन आहे, किचन आहे. इथं आमचा रोजचा स्वयंपाक असायचा आणि रोज आम्ही सगळे ना एक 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 ग्रुप मदत करायचो.
तर गाईज आता आम्ही चाललेलो आहे आणि बॅगा बिगा घेऊन चाललेलो आहे. आणि आदित्य
नाही नाही मला आता तुम्ही चालला होता.
आदित्य हे भाई आम्हाला भेटलं, हे असला भारी माणूस आहे ना ह्यो. कधी आपला झाला कधी मॅम काय बोलल्या, थांब, मॅम काय बोलल्या होत्या, मौल्यवान वस्तू घरी ठेवून या. मी माझा हर्ट घरी ठेवून आलेलो आहे, म्हणूनच माझ्या हर्टला अजिबात काही इजा झाली नाही. म्हणून मी आज अरे गाइस लास्ट में हम निकल चुके हैं और निकल चुके हैं, तो गाड़ी में बैठ रहे हैं. आता काय झालं, रस्त्याच्या मध्ये सरांची गाडी पण पडली. हे गाईस, तर मी आपला Krushna Phadtare आणि अशा प्रकारे होता माझा 7 days NSS कॅम्पचा व्हिडिओ. जे तुम्हाला भरपूर काही गोष्टी शिकलात आणि काही ज्या गोष्टी मी शिकल्या त्या तुम्ही बी शिकवायत असं मला वाटतं. त्यातल्या 3-4 गोष्टी अशा आहेत तर मी तुम्हाला सांगतो. पहिलं कम्युनिकेशन स्किल. कम्युनिकेशन स्किल ही अशी गोष्ट आहे जी जगात आपल्याला कसं राहावं, कसं चालावं, कसं बोलावं सांगतोय.
म्हणतात ना, बोलने से मिट्टी भी बिकती है, ही अशी गोष्ट आहे. आणि ही गोष्ट मी माझ्या या 7 दिवसाच्या कॅम्पमध्ये बऱ्यापैकी शिकलो आणि इम्प्लिमेंट केली. मी भरपूर मुलांशी बोललो, टीचरांशी बोललो आणि ही गोष्ट माझी पूर्ण झाली. आणि अजून दुसरी गोष्ट म्हणजे team work, group activities. Team work आणि ग्रुप ॲक्टिव्हिटीज काय असतात आणि कसं असतं त्याचा अनुभव मी पुरेपूर घेतला. तिसरी गोष्ट अशी, क्वालिटीज. आपल्याला लोकांमध्ये ग्रुपमध्ये राहून कळतं की आपल्यामधल्या हिडन क्वालिटीज कोणत्या आहेत. आणि चौथा आणि शेवटचा म्हणजे ह्या खूपच महत्त्वाचा असा वाटतो, न्यू एक्सपिरियन्सेस आणि न्यू पीपल्स. आपण जेव्हा असं ग्रुपमध्ये जातो किंवा काम करतो तेव्हा आपल्या न्यू एक्सपिरियन्सेस येतात. आपली मेन म्हणजे स्टेज डेअरिंग वाढते, आपल्याला आपले विचार सगळ्यांपुढे मांडता येतात आणि पटवून देता येतात. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि ही सगळ्यांनी शिकलीच पाहिजे. मी ह्याचा पुरेपूर फायदा घेतच आहे आणि तुम्ही पण घ्या. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कमेंट्स पण करा.